मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोड तालुक्यातील तलाठी भवन येथे आलेलो आहात आहे. तलाठी कार्यालयामध्ये आपल्यासोबत आहे सिल्लोड शहरचे कर्तव्यदक्ष तलाठी आप्पा काशीनाथजी ताठे आप्पा. महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन मंत्रिमंडळ विस्थापित झालं, त्यामध्ये चंद्रशेखरजी बावनकुळे महाराष्ट्र राज्याचे महसूल कॅबिनेट मंत्री आणि योगेशजी कदम महसूल राज्यमंत्री हे यांची निवड झालेली आहे. आणि आज सिल्लोड तालुक्यामध्ये आपण शेतकऱ्याकडून होणारा सहकार्य तलाठी आप्पाकडून जाणून घेऊया, कारण की शेतकऱ्याचं निसर्गावर अवलंबून राहतं. कधी ओला दुष्काळ ते कधी सुका दुष्काळ. ह्यावेळेस सकारात्मक पाऊस झाला, पण परतीचा पाऊस 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबर दरम्यान जे झालेला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. त्यामध्ये सिल्लोड सजाचे तलाठी आप्पा काशिनाथ ताठे आप्पा यांनी आपल्या शेतीच्या परिसरात जाऊन, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांचं निरीक्षण केलं आणि त्यांचं पाठपुरावा करून त्यांचं जे झालेल्या नुकसानचे पंचनामा करून वरती यादी सादर झाली. आणि त्यानिमित्त ना आपल्या सिल्लोड त्या महसूल विभागाला आलेला 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबर दरम्यान जे निधी आहे त्या शेतकऱ्याची ताट्याप्पांनी यादी तयार करून आणि ती कार्यालयामध्ये प्रसिद्ध केली आणि वरती तहसीलदार साहेबाकडे सादर केली. या निमित्तानं ताट्याप्पा नमस्कार, आपलं दैनिक लोकफन न्यूजमध्ये सर स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव काशिनाथ ताठे. मी सिल्लोड सजील तलाठी आहेत मागील 3 वर्षापासून. आता जे सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली आपल्याकडे, त्या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांची जी यादी आपण ती आपल्या नोटीस बोर्डवर आपण प्रसिद्ध केली आणि आपल्याला शेतकऱ्यांना आपण आवाहन केलं की आपली एकदा नावं एकदा खात्री करून घ्यावी. ज्यांची नावं नसतील आपल्या यादीमध्ये की त्यांना आम्ही त्यांना सातबारा, पासबुक आणि आधार कार्ड आणि आपला मोबाईल नंबर याची मागणी केली. तर त्याप्रमाणे शेतकरी आपल्याला नावाची खात्री करून आपल्याला आपण जी डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट केली होती, जसं सातबारा, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक आणि मोबाईल नंबर, ते आपल्याला प्रोव्हाइड करत आहेत. आणि जे आपल्याकडे ज्यांचे आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक आणि मोबाईल नंबर आहेत, त्याचे आपण ते पुढे तहसील कार्यालयात पाठवत आहोत. म्हणजे आपण
आप्पा, तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांचे पंचनामे करून यादी प्रसिद्ध केली. हे सरकार ज्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांनी केलं का मागचे जे होते आपले एकनाथ शिंदे साहेबाचे यांच्या कालावधीत झाले काम?
शासनाकडून सप्टेंबरमध्ये 2023मध्ये झालेली गोष्ट आहे.
मागच झालं.
हां, 24मध्ये, सॉरी. हां.
तुमचं 8 सजा आहे सगळ्याकडं चौकडं.
8 मंडळ आहे आपले.
8 मंडळ आहे.
हां, 8 मंडळाकडे चालू आहे, पूर्ण प्रगतीवर काम आहे.
चौकडं यादी तयार करणं चालू आहे. शेतकऱ्याच्या खात्यावर या 31 तारखेपर्यंत पैसे पडणार.
हो. पोहोचतील, पोहोचतील पैसे, हो.
ठीक आहे आप्पा, तुम्ही आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.